मागाठाणे विधानसभा क्षेत्रातील हजारो नागरिक रविवारी Varanasi काशी इथे पोहोचले. सर्व भाविकांनी शनिवारी सकाळी Ganga Ghat येथे स्नान करून काशी विश्वनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी मागाठाणे विधानसभेचे आमदार Prakash Surve यांनी देखील गंगा घाटमध्ये स्नान केले. ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना Ganga Snan करून दिले. त्यानंतर संध्याकाळी गंगा महाआरतीसाठी जात असताना महाराष्ट्राची पारंपरिक परंपरा इथं जोपासण्यात आली. दिंडी काढत इथं दिंडी दीड किलोमीटर पर्यंत नेण्यात आली. जंगमवाडी मठ ते दशाश्वमेध घाटापर्यंत ही दिंडी काढण्यात आलेली होती. यावेळी आमदार Prakash Surve यांनी देखील नृत्यात सहभाग घेतला. सर्व नागरिकांनी Prakash Surve यांनी घडवून दिलेल्या काशी विश्वनाथ यात्रेचा लाभ घेतलाय आणि भक्तिमय वातावरण इथं पाहायला मिळालं. या यात्रेचं आयोजन आमदार Prakash Surve यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. काशी विश्वनाथाचं दर्शन घेतल्यानंतर इथल्या नागरिकांनी आमदार Prakash Surve यांचे आभार मानले आणि इथल्या दर्शनाचा लाभही घेतलाय. गंगा आरतीमध्ये नागरिक आणि आमदार Prakash Surve स्वतः सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. मागाठाणे विधानसभा क्षेत्राचे आमदार Prakash Surve यांच्या पुढाकारानं नागरिकांना मोफत काशी विश्वनाथ यात्रेचं दर्शन आणि ही यात्रा घडून आलेली आहे. Ganga Snan करताना Prakash Surve सुद्धा दिसले. ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना स्नान करून दिले. रविवारी Varanasi मध्ये काशी विश्वनाथ मंदिरात जात या नागरिकांनी दर्शन घेतलं. Ganga Ghat इथे स्नान करण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. Prakash Surve यांनी देखील Ganga Ghat येथे स्नान केलेलं आहे आणि Varanasi मध्ये महाराष्ट्राची पारंपरिक परंपरा सुद्धा जपण्यात आलेली आहे. इथं पारंपरिक पद्धतीनं दिंडी काढण्यात आली. दीड किलोमीटर ही दिंडी काढण्यात आलेली होती आणि या दिंडीमध्ये Prakash Surve सुद्धा सहभागी झाले होते आणि त्यांनी नृत्यात सुद्धा सहभाग घेतला.